नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालकाची झटपट, चविष्ट आणि खूपच हेल्दी अशी भाजी. ही भाजी करायला अगदी सोपी आहे आणि बा पोळी, भाकरी, भातासोबतही अप्रतिम लागते. चला तर मग फार वेळ न करता हेल्दी अशा लसूणी पालक रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात साहित्यापासून करू. इथे मी दोन मीडियम आकाराचे बटाटे साल काढून रफली चॉप करून पाण्यात ठेवून घेतले. एक जुडी पालक निवडून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतला. बारीकच कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून पालकाचे धागे भाजीत येणार नाहीत. साहित्य पाहूयात पुढचं. साहित्यामध्ये खड्या मसाल्यामध्ये एक तेजपत्ता, दोन लवंगा, एक हिरवी मिरची, अर्धी लाल मिरची घेतलेली आहे. एक मीडियम आकाराचा कांदा रफली चॉप करून घेतलेला आहे मी. रफली चॉप करून घ्यायचं आहे सगळं साहित्य. मोठ्या आकारामध्ये कट करून घेतल्यामुळे भाजीचा स्वाद आणखीनच वाढतो. इथे एक मीडियम आकाराचा टोमॅटोही तसाच कट करून घेतला आहे. एक चमच बेडगी मिरची पावडर, एक चमच धना जिरा पावडर आणि लसूणी पालक आहे म्हणून आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक कट करून घेतलेलं आहे. एक टीस्पून तिखटासाठीचं लाल तिखट, थोडीशी हळद, चिली फ्लेक्स, सगळं साहित्य असं घेतलेलं आहे मी. गॅसवरती कढई गरम करत ठेवली. याच्यामध्ये दीड पळी किटलीतली तेल घालून घेतलं. मग घातले दाखवून घेतलेले खडे मसाले. खडे मसाले थोडेसे फ्राय झाले की घालायचं लगेचच अद्रक लसूण. अद्रक लसूण छान असं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे याचा फ्लेवर आपल्या भाजीला खूप छान येतो. लसूणी पालक आहे, लसणाचा फ्लेवर तर आपल्या भाजीला आलाच पाहिजे, नाही का मंडळी? आता हे छान परतल्यानंतर याच्यामध्ये घालूयात एक टोम एक कांदा घेतला होता रफली चॉप करून तो कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. छान असा कांदा भाजला की भाजीत खातानाही खूप छान लागतो, त्यामुळे कांदा रंग बदलेपर्यंत छान परतून घेऊयात. कांदा एक दोन मिनिटापर्यंत परतल्यानंतर लगेचच रफली चॉप करून घेतलेले बटाटे घालून घ्यायचे. बटाटे यासाठी पहिल्यांदा घालायचे की बटाटे आपल्याला ऐंशी टक्के शिजवून घ्यायचे आहेत आणि उरलेले वीस टक्के आपण पालकासोबत शिजवून घेणार आहोत. त्यामुळे कांदा भाजला की लगेचच बटाटे घालायचे. बटाटे तेलावरती कांद्यासोबत छान परतून घेऊयात. व्यवस्थित असा बटाटा परतून घ्यायचा आणि थोडंसं घालायचं मीठ. मिठामुळे काय होईल, बटाट्याला पाणी सुटेल आणि झाकण ठेवलं की बटाटे व्यवस्थित शिजले जातील. असं चांगलं तेल सुटू लागलं की वरून घालूयात मीठ. मीठ किती घालायचं, अगदी अंदाजाने थोडंसं घालायचं.
अर्ध्या टीस्पूनलाही कमी मीठ घातलेलं आहे मी. मीठ घातल्यानंतर थोडंसं परतून घेतलं आणि आता झाकण ठेवूयात एक दोन मिनिटासाठी. दोन मिनिटासाठी जरी झाकण ठेवलं असलं तरी एक मिनिटभरानंतर उघडून पाहायचं. मीठ घातल्यामुळे बटाटा अजिबात खाली चिकटलेला नाहीये, अगदी व्यवस्थित आहे. मीठ नाही घातलं तर बटाट्याला पाणी नाही सुटणार आणि बटाटा खाली लागला जाऊ शकतो, त्यामुळे मीठ आवर्जून घालायचं. एक मिनिटभरानंतर आपण उघडून पाहिलं होतं. नंतरच्या दुसऱ्या मिन मिनिट दोन मिनिटं पूर्ण झाल्यानंतर उघडून पाहिलं तर बटाटा ऐंशी टक्के व्यवस्थित शिजलेला आहे. पाहू शकता उलथन्याने अगदी व्यवस्थित तुटला जातोय. आता थोडंसं परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये घालूयात एक मीडियम आकाराचा लालसर रंगाचा टोमॅटो कट करून घेतलेला. हाही मोठ्या फोडींमध्येच कट करून घेतलेला आहे बरं का. टोमॅटो घातल्यानंतरही पाणी थोडंसं सुटलं जातं, या पाण्यावरतीच टोमॅटो मऊसर होईपर्यंत बटाट्यासोबत परतून घेऊयात. फार काही जास्त वेळ लागत नाही टोमॅटो मऊसर व्हायला. थोडासा मऊ झाला मिनिटभरात की लगेचच घालूयात सुके मसाले. यामध्ये घातलं बेडगी मिरची पावडर, धनाजिरा पावडर, चिली फ्लेक्स अगदी थोड्या प्रमाणात घातलेले आहेत मी, हळद. चिली फ्लेक्सचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. लाल तिखट घातलं तिखटासाठीचं, बेडगी मिरची पावडर रंगासाठी मी घातलेले आहे. सुके मसाले घातल्यानंतर टोमॅटोला थोडं पाणी सुटलं होतं, त्यामुळे हे सुके मसाले यात व्यवस्थित अगदी परतले जातील. त्यामुळे एक मिनिटभरासाठी सुक्या मसाल्यांसोबत सगळं परतवून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित परतलं की वरून घालायचा पालक. पालक बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे याच्या रेषा किंवा धागे आपल्या भाजीत खाताना लागणार नाहीत. पालक घातलं की हलवायची घाई करायची नाही, लगेचच झाकण ठेवायचं पालक घालून. थोडीशी वाफ निघाली की पालकाची आपण जेवढा पालक घातला होता त्याच्यापेक्षा थोडा कमी होतो तो आणि पर व्यवस्थित असा मिक्स करता येतो. त्यामुळे पालक घातल्यानंतर भाजी फार हलवायचा प्रयत्न करायचा नाही, लगेचच पालक घालून झाकण ठेवायचं, थोडीशी वाफ काढायची आणि मग असं सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं. छान असं हे परतवून घेतल्यानंतर तेल सुटेपर्यंत परत एक झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यामुळे भाजी व्यवस्थित शिजली जाईल, बटाटे आणि भाजी व्यवस्थित असं पाणी रिलीज करतील. नंतर एक वाफ काढून घेतल्यानंतर परत आपण मोठा गॅस करायचा आहे आणि व्यवस्थित यातलं सगळं पाणी आटवून घ्यायचं आहे. अजिबात पाणी ठेवायचं नाही, व्यवस्थित असं एकसारखं हलवत हलवत पाणी आटवून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत मी चांगली भाजी परतून घेतली. आता काय, आता झाली ना तयार आपली भाजी. अगदी गरमागरम अशी भाजी रेडी झालेली आहे. ही लसूणी पालकाची भाजी गरम गरम पोळी, ज्वारीची भाकरी आणि वरण भातासोबतही खूप छान लागते. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. अशाच सोप्या आणि चविष्ट मराठी रेसिपींसाठी भेटत रहा रोजच्या रोज. अशाच नवनवीन अजून रेसिपी आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, तिथून तुम्ही पाहून बनवू शकता. पाहू शकता किती छान रंग आलेला आहे आपल्या भाजीला. अगदी चविष्ट आणि स्वादिष्ट अशी भाजी झालेली आहे. सकाळच्या डब्यासाठी, मुलांना दुपारच्या जेवणासाठी ही भाजी नक्की करून घाला. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. स्वस्त खा आणि मस्त रहा. बाय.